शेतकरी ओळखपत्र, तुमच्या शेतीसाठी एक अनमोल साधन. व्हिडिओ सुरू होतो. प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, शेतकरी ओळखपत्र. आपल्यापैकी बरेच जण शेतकरी परिवारातून आलेले आहेत किंवा शेतीशी संबंधित व्यवसाय करतात. तुम्हाला माहिती असेलच की शेतकरी हा देशाच्या अन्नधान्याचा पाठीबंध आहे. त्यांचे कष्टाने उत्पादित केलेले अन्न आपल्या सर्वांच्या खोलीत पोहोचते. पण अनेकदा शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कांसाठी आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या अडचणींपैकी एक म्हणजे त्यांची ओळख स्थापित करणे. याच समस्या सोडविण्यासाठी केंद्र सरकारने शेतकरी ओळखपत्र योजना सुरू केली आहे. शेतकरी ओळखपत्र का महत्त्वाचे आहे? शेतकरी ओळखपत्र हे शेतकऱ्यांचे एक प्रकारचे ओळखपत्र आहे. यामध्ये शेतकऱ्यांची व्यक्तिगत माहिती, जमीन, पिकांची माहिती इत्यादी सर्व काही समाविष्ट केले जाते. या ओळखपत्राच्या मदतीने शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळू शकतात, जसे की 1 स्वल्पविराम सरकारी योजनांचा लाभ. शेतकरी ओळखपत्र असल्याने शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा लाभ सहजपणे घेता येईल. या योजनांमध्ये पीक विमा योजना, कृषी कर्ज योजना, शेतकरी क्रेडिट कार्ड इत्यादी योजनांचा समावेश होतो. 2 स्वल्पविराम खरेदी विक्री सुलभता. शेतकरी ओळखपत्राच्या मदतीने शेतकरी आपले उत्पादन सहजपणे विक्री करू शकतात. यासाठी त्यांना बाजार समित्यांमध्ये नोंदणी करण्याची गरज नाही. 3 स्वल्पविराम आपत्कालीन मदत. शेतकऱ्यांना आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळण्यासाठी शेतकरी ओळखपत्र उपयोगी ठरू शकते. 4 स्वल्पविराम कृषी सेवांचा लाभ. शेतकरी ओळखपत्राच्या मदतीने शेतकऱ्यांना कृषी सेवांचा लाभ सहजपणे घेता येईल. या सेवांमध्ये कृषी सल्ला, बीज, खत इत्यादींचा समावेश होतो. 5 स्वल्पविराम ओळखपत्राचा पुरावा. शेतकरी ओळखपत्र हे शेतकऱ्यांच्या ओळखपत्राचा पुरावा म्हणून वापरले जाऊ शकते. यामुळे शेतकऱ्यांना बँका, सरकारी कार्यालयांमध्ये इत्यादी ठिकाणी ओळखपत्राची गरज भासणार नाही. शेतकरी ओळखपत्र कसे बनवायचे? शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी काही सोप्या पायऱ्या आहेत. 1 स्वल्पविराम आपल्या जिल्हा कृषी विभागाकडे जा. 2 स्वल्पविराम आवश्यक कागदपत्रे जमा करा. 3 स्वल्पविराम आपली नोंदणी करा. 4 स्वल्पविराम आपल्या शेतकरी ओळखपत्राची प्रती मिळवा. निष्कर्ष. शेतकरी ओळखपत्र हा शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचं साधन आहे. या ओळखपत्राच्या मदतीने शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळू शकतात. जर आपण शेतकरी असाल तर आपल्याला शेतकरी ओळखपत्र बनवण्याची खात्री करा. आमच्या यूट्यूब चॅनलवर जा आणि अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा. Organic mahiti. Video संपतो. नोट: या स्क्रिप्टमध्ये व्हिडिओ सुरू होतो आणि संपतो.